पोटी जन्मले सुमेध बोधिसत्व बाळ, आनंदले आनंदले तिन्ही ताळ, आनंदले आनंदले तिन्ही ताळ. प्रस्तुती जाटी माहेरी जाता, प्रस्तुतीसाठी माहेरी जाता, रथ थांबविला रमेवन पाहता, रथ थांबविला रमेवन पाहता. देवयाच्या वाटेवरती, देवयाच्या वाटेवरती, लिंबोनी वन डोंगराळ, आनंदले आनंदले तिन्ही ताळ, आनंदले आनंदले तिन्ही ताळ. महामायेच्या पोटी जन्मले सुमेध बोधिसत्व बाळ, आनंदले आनंदले तिन्ही ताळ, आनंदले आनंदले तिन्ही ताळ.